नमस्कार, मी सौ सुनिता वाघमारे. साहित्य जागरच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मुकुंद फडणीस यांच्या स्मरणार्थ मधुवंती हसबनीस द्वारा प्रायोजित प्रतियोगितासाठी मी रेकॉर्डिंग करत आहे. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे, दिसू लागले मला कधी जर. दिसू लागले मला कधी जर पाहिन जग मी सारे. दिसू लागले मला कधी जर पाहिन जग मी सारे, आकाशातील दिव्य कृती आणि लखलखणारे तारे. सृष्टीवरचे सौंदर्य मी पाहिन डोळे भरुनी. सृष्टीवरचे सौंदर्य मी पाहिन डोळे भरुनी. अंधारातील दिवस दुःखाचे गेले असता सरुनी. पाहिन झुलणारे गवत पोपटी लवलवणारे तुरे. पाहिन झुलणारे गवत पोपटी लवलवणारे तुरे. त्यावर उडणारी ती सप्तरंगी फुलपाखरे. वाऱ्यावरती डोलणारी झाडे आणि सुंदर फुले. वाऱ्यावरती डोलणारी झाडे आणि सुंदर फुले. असे आगळे दृश्य यापूर्वी नव्हते कधी पाहिले. निळ्या नभाच्या खाली, निळ्या नभाच्या खाली पाहिन हिरव्या केशरी वाटा. निळ्या नभाच्या खाली पाहिन हिरव्या केशरी वाटा. अथांग सागरावरी हुसळणाऱ्या मनमोहक लाटा. चंद्र सूर्याचे वर्णन करण्या, चंद्र सूर्याचे वर्णन करण्या शब्द सुचेनात मला. चंद्र सूर्याचे वर्णन करण्या शब्द सुचेनात मला. अभर कसे मानावेत तयांनी प्रकाश जगी दिला. काही न पाहता केली कल्पना, काही न पाहता केली कल्पना, अंमलात ती येईल का? रंगविलेल्या स्वप्नाप्रमाणे देवदृष्टी देईल का? जाता जाता एकच सांगीन हातच आपली दृष्टी. जाता जाता एकच सांगीन हातच आपली दृष्टी. हाताच्याच स्पर्शाने आपल्याला कळतात साऱ्या गोष्टी. हाताच्याच स्पर्शाने आपल्याला कळतात साऱ्या गोष्टी. Thank you.